नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता विक्रमने तर जीवाला शिक्षा दिली आहे, पण त्याचबरोबर मालिनी आणि पार्थसुद्धा त्याला शिक्षा देणार आहे. तर ती कोणती शिक्षा देणार आहे चला जाणून घेऊया. इथे जीवा तो ऑफिसला जाण्यासाठी सकाळी सकाळी रेडी होतो आणि नंदिनीला म्हणतो मी येतो. नंदिनी म्हणते <clears throat> लवकर या आणि कसलंही टेन्शन घेऊ नका. जीवा आता इथे खूप नर्वस असतो. जीवा निघतो तेव्हा जेव्हा तो हॉलमध्ये येतो तिथे पार्थही आणि मालिनी दोघंही असतात. तर जीवा आता पार्थला म्हणतो की माझ्याकडून जर झालं ना त्याबद्दल मला माफ कर, पण आज माझ्या आयुष्याची मी एक नवीन सुरुवात करायला चाललो आहे, तर तू एकदा मला तुझ्या मिठीत घेशील का? तर पार्थ त्याच्याकडे बघतच राहतो आणि हे सर्व काही नंदिनीवरून बघत असते. तर इकडे आता रम्यासुद्धा ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेली असते आणि ते वसुधाला म्हणते, हे बघ आई, आज तर ऑफिसमध्ये असा काही मी धिंगाणा करणार आहे ना, हा जीवासुद्धा आज ऑफिसला येणार आहे आणि बघ तो ऑफिसला आल्यावरती ना मी कसे त्याला कुचके टोमणे मारून मारून हैराण करते. नाही मी त्याला त्या ऑफिसमधून पळू का सळू केलं ना तर माझंही नाव रम्या नाही. आता इकडे रम्या आणि वसुधाने मस्त असा जीवाला खाली दाखवण्यासाठी प्लॅन तयार केलेला असतो. तर इकडे आता जीवा पार्थला म्हणत असतो की एकदा मला तुझ्या मिठीत येऊ दे. तर लगेच पार्थला तेवढ्यात फोन येतो आणि पार्थ जीवाकडे बघतही नाही आणि त्याच्याशी बोलतही नाही आणि तो फोनवरती बोलत तिथून निघून जातो. त्यानंतर जीवा आईचा आशीर्वाद घेण्यासाठी खाली वागतो तर मालिनीसुद्धा तेथून निघून जाते. आता नंदिनी हे सर्व उगवून बघत असते. तर नंदिनी म्हणते, जीवा माझ्यामुळे तुम्हाला हे सर्व सहन करावं लागतंय, पण एक ना एक दिवस असा येईल का त्या दिवशी तो आजीचा दागिना आपण परत या घरात घरच्यांना आणून देऊया, असं मी तुम्हाला असं वचन देते. तर आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.